आमच्या घरी काम करणारा जो मुलगा होता नेपाळी आत्ता चार महिन्यापूर्वीच ठेवलं होतं मी त्याला विकास नेपाळी म्हणून तर ते त्याने रात्री साडेदहा वाजता आमचे जे सिक्युरिटीवाले आहेत त्यांना सरबत दिलं प्यायला ते सरबत प्यायल्याबरोबर ते लोक कोलॅप्सून गेले खुर्चीवरच त्याच्यानंतर मग तो घरात तो काम करत कर होता करता त्याला माहिती होतं त्याने राजाभाई मयूर जे आहेत आमचे मोठे भाऊ त्यांना दरवाजा उघडायला सांगितला त्यांनी दरवाजा उघडला तर ते त्याने मग काय स्प्रे मारला की काय मारल्या त्यांची शुद्ध एकदम हे झाली मग ते भाभींना हाका मारल्या त्या भाभींनी त्याला ओळखलं की हा आपल्याकडेच काम करतो त्याच्यासोबत पुन्हा चार लोकं होते एकदम तगडे तगडेपोरं होते सगळे आणि मग त्याने दरवाजा उघडायला लावला आणि भाभींनी ओळखलं अरे विकास विकास तर म्हणे हे गॅस सबत म्हणे मला नको मग म्हणे काय विकास विकास काय करून राहिले उरडू नका म्हणे तुम्ही आणि त्याने लढायला थाकू लावला त्याने आणि म्हणे आवाज कमी केला तर इथेच टॅप करून देऊ म्हणे मग दरवाजा उघडायला लावला त्याला माहितीच होतं ते रात्री दरवाजा उघडायचा असतो तो मधला मग तिथे जाऊन त्यांनी सगळं फोड करून काय घेऊन गेलं ते नक्की माहिती नाही मग ते घाबरून गेले भाभी फार एकदम मग काही राजा भाई त्यांचं काही बोलणं झालं असेल झटापटी झाली असेल तर त्यांच्या डोक्याला त्याला मुका मार लागला फार त्याच्यानंतर मग सकाळी तो ड्रायव्हर येतो त्याने सहा वाजता मला फोन केला प्रमाण सहाला की भरतभाई तुम्ही कुठे आहेत म्हटलं मी घरीच आहे म्हणे तुम्ही राजा ट्रॅक्टरला आहे आप आपलं मेन गेट आणि घरचा दरवाजा उघडा आहे आणि भाऊ पण फोन उचलत नाही आहे मग मी आलो इथे बघितलं तर मेन गेट उघडं होतं हा दरवाजा उघडा होता मध्ये एकदम पडलेले होते मग मी त्यांना उठून पाणी वगैरे पाजलं बाकींना विचारलं ते बोलायच्या परिस्थितीत नव्हते मग बाकीचे आमचे जे लोकं आले प्रकाशबाई ते संदीप नाईक आमच्या सोसायटीतले ते नितीनभाई वगैरे भिन्ना तिकडे घेऊन गेले राहुल महाजनकडे मग तिकडनं डॉक्टर आले शेखरराय कोणी त्यांनी बाबींना चेक केलं या परिसरामध्ये रात्री नाईटला किती कर्मचारी असतात चार सिक्युरिटी असतात चारही सिक्युरिटी तीन सिक्युरिटी होते का दोन होते तिघही तिघांनाही पाचले हो तिघांनाही तिघही बेशुद्ध अवस्थेत सापडले दोन दोन दोघां बेशुद्ध अवस्थेत होते ते काहीच नाही सांगू शकत आपण कारण ते रूम मध्ये होतो ते जायला नाही सांगितलं पोलीस दोघांनी अंदाजे किती वाजेच्या सुमारात हे म्हणजे साडे दहा वाजता त्याने पाजलं औषध त्याने ते काय सरबत पाजलं ते ग्लासी सगळे पडलेत बाहेर ते घरातही आणि मग ते त्याच्यानंतर ते पडल्यानंतर मग त्याने ते चार लोकं बोलवले लो त्याचे सगळे ते चार लोकं बोलवून मग ते घरात आले आणि मग त्यांनी ते केलं सगळं काढ मग जेव्हा तो ड्रायव्हर सकाळी पाहुणे आला आला त्याने पाहुणेस आला मला फोन केला की बरं भाऊ तुम्ही इथे या मग मी आल्यावर पाहिलं तर मग हे सगळं असं झालं ठीक ठीक तुमचं नाव भरतभाई मयूर